माझे नाव कृतज्ञा दीपक जगताप. मी इयत्ता पाचवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी आज आपणासमोर विलास सिंदगीकर यांच्या पाऊसझडी या कविता संग्रहामधील मुंगीताई ही कविता सादर करीत आहे. मुंगीताई मुंगीताई शिस्तीमध्ये जाण्याची घाई, मुंगीताई मुंगीताई शिस्तीमध्ये जाण्याची घाई, मुंगीताई मुंगीताई आळस तुला माहीत नाही, मुंगीताई मुंगीताई आळस तुला माहीत नाही, मुंगीताई मुंगीताई उल्हासाने कामाला जाई, मुंगीताई मुंगीताई उल्हासाने कामाला जाई, मुंगीताई मुंगीताई खूप काम करतेस बाई, मुंगीताई मुंगीताई खूप काम करतेस ग बाई, मुंगीताई मुंगीताई नवे वारूळ उभारतेस की नाही, मुंगीताई मुंगीताई नवे वारूळ उभारतेस की नाही, मुंगीताई मुंगीताई तुझा गुण मला दे ग बाई, मुंगीताई मुंगीताई तुझा गुण मला दे ग बाई, तुझा गुण मला दे ग बाई. धन्यवाद.